गुड इव्हनिंग. आणि ब्लॉग बनवणार होतो पण जायचं आता हल्दीला, म्हणून ब्लॉग बनवतो. अं, चालू वेस्टला हल्दीला मामासांच्या बरोबर आणि ते जिकडून जा सगळे आम्ही चाललो हल्दीला ना, त्याच्यामुळे एक छोटासा एक ब्लॉग बनवतो, कारण तिकडे जास्त काही दाखवणार नाही, पण करू एन्जॉय करून येतो मी. चला बा आता रेडी कर होतो, कारण ड्रेस पण चेंज करतो थोडा. आणि कारण हळदीला जायला जरा कसं थोडा वेगळाच जायला लागतं नाही का बाय. तर हे गाईज फायनली मी रेडी झालो आहे आणि आता निघतो हळदीला आणि जाऊन येतो हळदीला. जर इथे आपल्या वेस्टला आता मग काही सांगितलं ना, आणि मला थांबले नितेश, आणि नितेश मला थांबले तिथे. मित्राचा आज हळदीचा कार्यक्रम आहे आणि इकडे आम्ही उपस्थित राहिलो, मामा मी आणि मेघा शेठ आणि हे बाळू बाळू आहे आणि बाळू शेठ तिकडे जा सगळे तेव्हा सगळे या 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 या. तर तुम्हाला बघ त्या सगळे आल्यान आणि सगळे याला शुभेच्छा द्यायला आल्यान. हा सगळे याला शुभेच्छा, जयेशला सगळे शुभेच्छा द्यायला आल्यान. आणि काही आम्ही बघतो कारण कारण हळदीत भरपूर गर्दी आहे आणि आम्ही भरपूर एन्जॉय करू. आता बघतो आम्ही कोण कोण आल्यात. आणि इथे काय हळदीचा कार्यक्रम जवळजवळ पूर्ण होत आले ना. हा ऑर्केस्ट्रा तर काही ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा जोरात नाही ठेवलं.
नाही, जेवायला गेले ऑर्केस्ट्रावाले. अर्धा कार्यक्रम झाला, अर्धा बाकी आहे.
काय माहिती का, अचानक हळदीला आलो आणि ब्लॉग बनवला मी. मामाच्या जोडीला आलो आम्ही हळदीला आणि ब्लॉग बनवला, कारण अं, मामाच्या मित्राच्या मुलाची हळद होती ना, मग तिकडेच आम्ही ब्लॉग बनवला. आणि माझ्यासोबत जिगनू दादा पण आहे आणि जक्कबाई पण आहे.
गुंड्याबाईचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये, गुंड्याबाईचं नाव गाजतंय ठाणे जिल्ह्यामध्ये. गुंड्याबाईचं होईल वयाची बागण बाग अशी असून तुझ्यात आग. अरे एकच मामा आमचा बाल्या मामा, एकच मामा आमचा बाल्या मामा, बटना उघडी छातीवरी माझ्या सोना गळ्यामध्ये. आमच्या बाल्या मामाचं नाव गाजतंय रायगड ठाण्यामध्ये. बारा वाजले नादी लागले त्यांचे, बारा वाजले सारे झाले ते छूमंतर, सारे झाले ते छूमंतर. निलेश दादा आणि रणजित दादा. निलेश दादा एक नंबर न गाजवतो डोंबिवली लय डेंजर. रणजित दादा एक नंबर न गाजवतो डोंबिवली लय डेंजर. गाजवतो डोंबिवली लय डेंजर. जयराम म्हात्रे एक नंबर न गाजवतो डोंबिवली लय डेंजर. काला येरा होईल वयाची भागण भाग अशी असून तुझ्यात आग, होईल वयाची भागण भाग अशी असून तुझ्यात आग. अरे एकच मामा आमचा कृष्णा मामा, एकच मामा आमचा कृष्णा मामा, बटना उघडी छातीवर माझ्या सोना गळ्या. आमच्या कृष्णा मामाचं नाव गाजतंय डोंबिवली शहरामध्ये. आमच्या कृष्णा मामाचं नाव गाजतंय डोंबिवली शहरामध्ये. नादी लागले त्यांचे बारा वाजले, नादी लागले त्यांचे बारा वाजले, सारे झाले ते छूमंतर, सारे झाले ते छूमंतर.
दिलीप शेठ एक नंबर नगाचा तो डोंबिवलीला डेंजर. दिलीप शेठ एक नंबर नगाचा तो ठाण्याला डेंजर. दिलीप शेठ एक नंबर नगाचा तो ठाण्याला डेंजर. दिलीप शेठ एक नंबर नगाचा तो ठाण्याला डेंजर. दिलीप शेठ आगरी बाग याला न्यायचा ये राग. दिलीप शेठ आगरी बाग याला न्यायचा ये राग. होईल वयाची बागन बाग अशी असून तुझ्यात आग. होईल वयाची बागन बाग अशी असून तुझ्यात आग. अरे नादी लागले त्यांचे बारा वाजले, नादी लागले त्यांचे बारा वाजले, सारे झाले तर शिवमंतर, सारे झाले तर शिवमंतर. नीरज दादा एक नंबर न गाजवतो नीलचा लय डेंजर. नीरज दादा एक नंबर न गाजवतो नीलचा लय डेंजर. होतील गरीब कसे होता एक सगळ्यात दादा होते गावचे गरीब कसे. एकच बाई आमचा दिली बाई, एकच बाई आमचा दिली बाई, पट्टा उघडू छातीवरी पचास तोला गल्ल्यामध्ये.
सागावाला.
रतन आणि मॅगी आणि वजीर ना, हे मॅगी वजीरची बैल जोडी.
हा भाई, यस यस.
हे मॅगी हे रायगड ठाण्यात फेमस हाय, दिली दादाला तोडत नाही. हे रायगड ठाण्यात फेमस हाय, रायगड ठाण्यात फेमस हाय, हे दादाला तोडत नाही. रायगड ठाण्यात फेमस हाय. हे विजय दादाची बैल जोडी, हे दादा हे विजय दादाची बैल जोडी, नुसता बैलाला तोडत नाही. हे रायगड ठाण्यात फेमस हाय, त्यांच्या बैलाला तोडत नाही. हे रायगड ठाण्यात फेमस हाय.
मी आमचा भरपूर नाचून झाला, मामा पण भरपूर नाचला आणि आता आम्ही घेतो जेवून. मामा जेवायला आपण बसूया आणि जेवून घेतो आणि थोडा राईस घेणार.
लाईव्ह चालू आहे.
मग आणि हे बघा दालमुंडी, गाववाल्यांची दालमुंडी फेमस. ज्या ज्या हाताने त्यांनी घ्यायची. पण मग काही मला माहित आहे तुम्हाला नल्ली पट्टे म्हणा, पण नल्ली नाही आता इथं नल्ली ऍडजस्ट करायला लागेल. हा न- मामाने पण घेतलं जेवायला इथं, तेव्हा मामाला जेवण आणि असेल त्या त्या ऍडजस्ट करू आपण. जर नल्ली भेटली तर नशीब नशीबवान असेल मी, कारण जिथे जातो तिथे नल्ली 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 असतात.
ब्लॉक करते की?
Yes boss.
Okay.
तर आम्ही जेवून घेतो आता. दादा दादाचं म्हणाले ते जेवायला. हा चालेल, तुम्ही जेवून घ्या. आणि हे बघा माझं जेवण, बकास बकासुरासारखा जेवण घे जेवायला घेतलं मी. आणि दादा बघा आमचे नाही, हे बघा सगळे आपली फॅमिली बसले जेवायला. हा आम्ही जाम नाचलो, मामाचा एक नंबर.
बघ ना दादा बोल ना आता.
तुम्ही उद्या आमचा ब्लॉग बघू शकता संध्याकाळी सात वाजल्यानंतर कसं आम्ही नाचलोय. हा ना, हा काय दादा नक्की हा काय येऊ कधीतरी आम्ही तुमच्या मच्छीवर, मच्छी धंद्यावर. हा सॉरी, हा
पण सांग इकडं फोन केला का मच्छी घरा पोचत.
नाही ना मच्छी नको करा, आम्ही साथ.
अरे बाबा बाबा गाई ही बघ नली, ने मामानी म्हणा नली दिले. मामा ना मामा नली या केले, पण मामा आज तुम्ही खा नली, मी खाणार नाही. कारण का माहिती आहे का, नली माझी फेवरेट आहे. प्रत्येक हळदी बघाल ना तुम्ही, माझ्या प्रत्येक ब्लॉग मध्ये नली दिसेल. आणि या ना शेटला नली भेटले तर नको मला नली, पण माझी नली फेमस आहे. बघ मला नको नको. ही बघा, एवढा प्रेम माझ्यावर नका दाखवू ना तुम्ही नली खाई नाही ना ना खा खा, तुम्हाला आले ना तुमच्या वाट्याला. हा बघ, एवढं एवढं प्रेम माझ्यावर दाखवतात ना काही. खरंच नली आपली फेवरेट नली म्हणजे माहित आहे तुम्हाला ही अशी.
गोवा तुझा गुरुनाथ म्हात्रे आला, गोवा तुझा गुरुनाथ म्हात्रे आला, आई तुझा गुरुनाथ म्हात्रे आला, गोवा तुझा गुरुनाथ म्हात्रे आला.
भाऊ भेटला आपला आणि आपला मच्छी मार्केटला ना धंदा कुठे इथं ना, इथं ना स्टेशनला ना, इथं विष्णुनगरला ना.
मार्केटमध्ये स्टेशनला विष्णुनगरला.
तर काही खूप मोठा धंदा दादाचा पण. आणि दादा आम्हाला भेटला, दादानी पूर्ण चव केली आपली, सगळी चव केली खरंच. त्याच्यामुळे दादा धन्यवाद. चाल दादा धन्यवाद, बाय. खरं दादा गाई आलं ते एक नंबर झाली खरंच.
आपल्याला
एवढे आम्ही एन्जॉय केली ना, कधी एन्जॉय केला आपण? हा एक नंबर एन्जॉय केली.
खूप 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 एन्जॉय केलं.
तिकडे जा. ए, आलं कशी आपण एन्जॉय केली एक नंबर ना, एक नंबर एन्जॉय केली. दादा आलं कशी एन्जॉय झाली आपली एक नंबर ना?
एकदम एक नंबर.
हा मग तर काही आता आम्ही निघतो घरी, कारण भरपूर वेळ झाला, जवळजवळ साडेबारा वाजल्यात आणि घरी जातो आता आम्ही, कारण टाइम भरपूर झालाय. आणि खरंच खूप खूप मजा आली हळदीला आणि वेळ पण भरपूर झाला. आता आज मी निघतो, गुड बाय, गुड नाईट. आणि इथेच मी ब्लॉगचा एंड करतो. जर माझे व्हिडिओ खरं तुम्हाला आवडला आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि शेअर नक्की करा. आणि एवढ्या थांबतो, गुड नाईट, बाय.